सध्या राज्यात थंडीचा जोर काहीसा वाढलाय आणि याचाच काहीसा परिणाम औरंगाबादमधल्या भाजपच्या एका सभेवर झाला की काय असा प्रश्न निर्माण झालाय. आणि याचं कारण आहे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंच्या सभेतली ही दृश्य. सोशल मीडियात मंत्री आणि पदाधिकारी डुलक्या काढत असतानाचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. आता त्याचं झालं असं की बावनकुळे Aurangabad दौऱ्यावर होते. भाजपच्या शिक्षक परिषदेच्या उमेदवारासाठी एक प्रचार सभा आयोजित करण्यात आली होती.
जोरात हात दोन्ही वर करून मोठ्या मोठा आवरून वर आणि खाली सर्वांनी एक दिलाने एक मनाने किरण पाटलांच्या उमेदवारी करता समर्थन म्हणून वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर की जय भवानी.
या प्रचार सभेत भाजपचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. पण या सभेत बावनकुळेंचं भाषण लांबलं आणि व्यासपीठावर मंत्री महोदयांना डुलकी लागली. काही जण स्वतःला कंट्रोल करत होते, पण अनेकांनी मात्र आपण कुणालाच दिसत नाही असं समजून डोळे बंद करून घेतले. पण कॅमेऱ्याच्या नजरेतून मात्र कोणीही सुटलं नाही. आणि सोशल मीडियात बावनकुळेंच्या भाषणापेक्षा नेते मंडळींच्या झोपेचीच चर्चा रंगली. Bureau report, news eighteen Lokmat.